गधडदेव गावात जमिनीवर ताबा करून धमकवणाऱ्यांवर कारवाई करा गधडदेव माजी सरपंचांची पत्रकार परिषदेत मागणी शिरपूर तालुक्यातील गधडदेव गाव परिसरातील शासनाने दिलेल्या वनजमिनीवर कब्जा करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा प्रशासनाकडे यासंदर्भात निवेदन देऊन मागणी केलेली होती परंतु याबाबत अद्यापही वनजमिनीवर जबरदस्ती ताबा संबंधितांकडून कायम आहे त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी संबंधित गधडदेव गावातील माजी सरपंच जयसिंग पावरा यांच्यासह ग्रामस्थांनी आज गुरुवारी रोजी धुळे शहरातील मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ कार्यालयात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून धुळे जिल्हा प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाईची मागणी केली आहे त्याचबरोबर संबंधित कब्जा करणाऱ्या व्यक्तीकडून मध्य प्रदेशातील गुंड बोलावून त्या ठिकाणी जीवितहानी पोहोचविण्याचा देखील प्रयत्न केला जात असल्याचा उल्लेख करण्यात आला आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाने योग्य ती सुरक्षा पुरवावी व संबंधिताला तंबी द्यावी अशी मागणी संबंधित ग्रामस्थांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. होरा राहणार गजरदेव आमचे पाडाचे नाव आंबाडुक पाणा आहे. आमचं वन जमीन पट्टा सरकारने दिलेला आहे. आमच्या नावावर पट्टे मिळाले आहेत. आम्ही आज तहसीलदार साहेबांना कलेक्टर साहेबांना निवेदन दिल्या होता की आमची जमीन आम्ही दोन दिवसानंतर पेरणी पेर करायला जाऊ मागे जशी घटना घडलेली आहे तसं आमच्यावर अन्याय व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिला होता आणि एस पी साहेबांना पण निवेदन दिला होता ते दोन दिवसानंतर आम्ही पेरणी करायला जा जाणार आहे की आमच्यावर बंदूक काय लाच्या काच्या हल्ला होणार व्हायला नाही पाहिजे म्हणून निवेदन दिलेलं